नमस्कार मित्रांनो, कालचा माझा व्हिडिओ आपण सगळ्यांनी बऱ्यापैकी उचलून धरला, त्याच्याबद्दल आपलं सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. कारण अशा विषयांवर आणि कधीकधी थोडंसं कठोर पण आवश्यक ते बोलताना लोक त्याला कसा प्रतिसाद देतील हे सांगता येत नाही. पण जगाकडे तुम्हाला वस्तुनिष्ठपणे बघावं लागतं, आपला जो एक ममत्व भाव असतो तो सोडून बघावं लागतं. आणि त्यामुळे मग अमेरिका कशी वागते, पाकिस्तान कसा वागतोय, आपण कसे वागतोय या गोष्टींकडे अधिक डोळसपणे बघता येतं आणि आपल्याला देश म्हणून ज्या काही गोष्टी करायच्या त्या अधिक प्रगल्भपणे प्रगल्भतेने करता येतात. आजचाही व्हिडिओ त्याच प्रकारचा आहे. आपली जर समस्या कुठली असेल तर आपल्याला विश्वगुरू व्हायचं आहे आणि आपल्याला विश्वगुरू व्हायचं आहे ही इच्छा प्रदर्शित केल्यावर समाजातला एक खूप मोठा वर्ग आहे आणि जो भाजपाचा मतदार आहे त्याला वाटतं की आपण ऑलरेडी विश्वगुरू झालेलो आहोत. म्हणजे उद्या आंतरराष्ट्रीय योग दिन आहे आणि योग दिनानिमित्त जगभरातल्या शंभर, सव्वाशे, कदाचित दोनशे देशांमध्ये कार्यक्रम केले जातील. अनेक ठिकाणी असं होतं की भारतीय दूतावासांनी केलेल्या योग दिनाच्या कार्यक्रमात शंभर लोक सहभागी होतात, पण त्याच्या व्यतिरिक्त लोक स्वतःहून तिकडचे योग दिनाचे कार्यक्रम करतात, त्याच्यात पाच हजार लोक सहभागी होतात. आणि मग आपल्याला वाटतं की आपण विश्वगुरू झालोच, की पाच हजार लोकांनी अगदी सौदी अरेबियासारख्या देशामध्ये लोकांनी योगासनं केली की आता सगळ्या जगाला भारताकडे शिकायला यावं लागणार आणि त्याची ही प्रचिती आपल्याला आली. पण मित्रांनो, जग असं साधं सोपं भोळं नसतं. साधं उदाहरण देतो, तुम्ही शुद्ध तुपातले पदार्थ रस्त्यावर विकायला ठेवले, अगदी दुकानात विकायला ठेवले तर लोक ते घेतीलच असं नाही. पण नळावरच्या, सार्वजनिक नळावरच्या पाण्याने बनवलेली पाणीपुरी खायला किंवा गटारावर स्टॉल टाकून तिथे वडापाव बनवले, वडे बनवले तर ते खायला लोक रांगा लावतील, मॅकडोनल्ड्सच्या बाहेर लोक रांगा लावतील. कारण जगाला चटकदार, चमकदार, चविष्ट असं खायला हवं असतं, त्यांना काही सात्विक शुद्ध हवंच असतं असं नाही. आपली इच्छा आहे की आपल्या देशात, आपल्या देशाने जगाला जे दिलेलं आहे ते शुद्ध, सात्विक, सगळ्या जगासाठी चांगलं, सगळ्या जगाचा भल्याचा विचार करणारं असं सगळं आपण जगासाठी दिलेलं आहे आणि आज ना उद्या जग ते स्वीकारेल असं आपल्याला वाटतं. स्वाभाविक आहे, अशी आपली भाबडी आशा असते.
पण एक तर जगात लोकांची तशी वृत्ती असते तसं नाही, कदाचित आणखीन पन्नास शंभर पाचशे हजार वर्षांनी ते होईलही. आणि असं व्हावं असं जगातल्या कोणत्याही महासत्तेला किंवा निम्न सत्तेला वाटत नाही, कारण त्यांना स्वतःला जगाचा दादा बनायचं असतं आणि त्यामुळे दुसरा कोणी विश्वगुरू वगैरे आला तर त्यांना काही ते पसंत नसतं, त्याच्या पायात पाय घालायला ते प्रयत्न करतात. आणि हे स्वाभाविक आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण काही त्यांच्या नावानी बोटं मोडल्याने त्यांना नावं ठेवल्याने होत नाही. हे जग आहे, याला व्यवहार म्हणतात आणि हा व्यवहार जर आपण बघितला नाही तर आपण आपल्यालाच दोषी ठरवू, त्या जे काही होईल त्याला आपणच आपलं जबाबदार असू. काल व्हिडिओमध्ये मी म्हटलं की पाकिस्तान एका वारांगणीप्रमाणे, आणि खरं आहे, पण त्यामुळे पाकिस्तान अनेकदा आपल्याला पुढे जातो, आपल्याला ज्याला आउटस्मार्ट म्हणतात, कारण आपल्याला जो विचार करायचा असतो तो पाकिस्तानला करायची गरज नसते. पाकिस्तानचा लष्कर प्रमुख जो कधी औपचारिक कधी अनौपचारिक पाकिस्तानचा सर्वोच्च सत्ताधीश असतो, त्याला फक्त स्वतःच्या तीन चार पाच वर्षाचा विचार करायचा असतो. या तीन चार पाच वर्षात आपण भारताला कसा त्रास देऊ, आपण दोन्ही हातांनी संपत्ती कशी ओढू आणि आपल्या निवृत्तीनंतर आपण अमेरिकेतल्या एखाद्या शांत ठिकाणी जाऊन आपलं निवृत्तीच्या नंतरचं आयुष्य कसं जगू शकू, एवढाच विचार त्याला करायचा असतो. त्याला पाकिस्तानच्या लोकांच्या भल्याचा अजिबात विचार करायचा नसतो. पण आपल्याकडच्या लोकनियुक्त सरकारला आणि त्याच्यातही खास करून मोदी सरकारला देशातल्या एकशे पन्नास कोटी लोकांच्या भल्याचाही विचार करायचा असतो. आणि तो विचार करताना जरा, कारण शेवटी तुम्हाला हा जो आंतरराष्ट्रीय राजकारणाचा खेळ आहे, ज्याच्यामध्ये पैसा आहे, ज्याच्यामध्ये एनर्जी म्हणजे ऊर्जा आहे, ज्याच्यामध्ये शस्त्रास्त्र आहेत, हा खेळ खेळायला जरा जरी एखादं पाऊल इकडे तिकडे पडलं किंवा पडायचा दिसलं तरी लगेच अदानी अंबानी, मोदी सरकारला अदानीच्या तालावर नाचावं लागतंय, हा मोदी सरकार नाही, हे काय म्हणतात अदानी सरकार आहे, अशा प्रकारचे आरोप, कारण आपली लोकशाही व्यवस्था आहे आणि अशाच प्रकारच्या गोष्टी थोड्याफार फरकाने कुठे आपल्यापेक्षा अधिक चांगली व्यवस्था असते, पण अशा प्रकारच्या गोष्टी लोकशाही व्यवस्थेत होतात. पाकिस्तानला हा प्रश्न नाहीये, भारताला हा प्रश्न येतो. आपली आणखीन एक समस्या आहे म्हणजे आपली जनता आहे, या जनतेवर आपल्या लोकांवर जे संस्कार झालेले आहेत आणि ते चांगलं आहे, म्हणजे मी काय त्याला आपल्याकडची कुटुंब व्यवस्था, आपल्याकडचे संस्कार आणि त्याच्यामुळे आपल्याकडे एक खूपच छोटा वर्ग असतो की जो आंतरराष्ट्रीय राजकारणाकडे किंवा राष्ट्रीय राजकारणाकडे इतक्या टोकाच्या व्यावहारिक दृष्टीने बघू शकतो. आणि त्याच्यामुळे जेव्हा एखाद्या देशात सत्तांतर होतं, सत्तांतर घडवून आणलं जातं, तो प्रयत्न केला जातो, आपली पहिली रिॲक्शन असते की असं होता कामा नये, हे अमेरिकेची दादागिरी आहे, असं होता कामा नये, अमेरिकेने इराणमध्ये सत्तांतर घडवलं नाही पाहिजे. भले इराणमधली जी शासन व्यवस्था आहे की जी पहिल्यापासनं काश्मीरमधल्या दहशतवादाला पाठिंबा देते, काश्मीरमध्ये जो फुटीरतावाद सुरू झाला एका प्रकारे त्याचं एक मूळ म्हणजे मी काही फक्त त्याच्यासाठी सर्वस्वी जबाबदार धरणार नाही, पण इराणमध्ये इस्लामिक क्रांती झाली आणि इस्लामिक क्रांती झाल्यानंतर त्यांनी संपूर्ण जगभरातल्या मुसलमानांना आवाहन केलं की तुम्ही जिथे जिथे तुमचा लढा असेल आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि इस्लामिक क्रांतीचे नेते आयातुल्ला रुहोल्ला खोमेनी हे स्वतः काश्मीरमध्ये, त्यांचे कुटुंबाची जी मुळं आहेत ती काश्मीरमध्ये असल्यामुळे काश्मीरमधल्या फुटीरतावादाला, काश्मीरच्या स्वातंत्र्याला पहिल्यापासून त्यांचा पाठिंबा होता. नंतर इराण सुधारला, इराणला जाणीव झाली की आपण सगळ्या जगाची युद्ध लढू नाही शकत. गेल्या पंचेचाळीस वर्षामध्ये इराणच्या या इस्लामिक राजवटींनी असंख्य लोकांना फासावर चढवलेलं आहे, असंख्य महिलांना फासावर चढवलेलं आहे. जो कोणी सरकारच्या विरोधात बोललेला आहे त्याला गोळ्या घातलेल्या आहेत, त्याला हातपाय तोडलेले आहेत. अतिशय निष्ठुरपणे हे सरकार वागतंय म्हणून ते सत्तेवर आहे. आता त्यामुळे अमेरिका आणि इराणच्या मध्ये काय चाललंय एक व्यावहारिक दृष्टीने बघितलं की तो त्यांचा प्रश्न आहे. आपण आपण कशाला याच्यामध्ये पडाय मध्ये पडायचं, आपण आपल्या हिताचं रक्षण केलं पाहिजे. पण आपल्याला असं वाटतं की अरे नाही, हे होता कामा नये, कारण इराण सरकार आहे, इराण हा एक मोठा देश आहे, असं अमेरिकेने एका देशात नाही दुसऱ्या देशाचं सरकार उलथवणं चांगली गोष्ट नाही, त्याच्यासाठी प्रयत्न करणं चांगली गोष्ट नाही. आणि अशीच गोष्ट कदाचित म्यानमारच्या बाबत, म्हणजे इराणचा म्हणजे काही त्याच्यामध्ये सुन्नी शिया हिंदू मुस्लिम हा विषय नाहीये, हीच गोष्ट बौद्ध धर्मीय म्यानमारमध्ये झाली असती किंवा आणखीन कुठल्या तरी उत्तर कोरियात झाली असती की जो कम्युनिस्ट आहे आणि जिथे धर्मच नाहीये फारसा, अशा देशात झाली असती किंवा कुठल्या तरी आफ्रिकन देशात झाली असती, एकतर आपल्याला पडली नसती किंवा पडली असती तर असं नाही, असं होता कामा नये, कारण आपल्यावर झालेले संस्कार, आपली मूल्य. आणखीन एक आपला जो एक गोष्ट सुधारण्याची गरज आहे, कारण या सगळ्यांनी आपल्याला जो मनात एक क्लेश होतो की अरे आज अमेरिकेमध्ये चाळीस ते पन्नास लाख भारतीय आहेत आणि हे भारतीय अमेरिकेतले सगळ्यात जास्त सुशिक्षित ज्यू लोकांपेक्षा आपले लोक आता शिक्षणाच्या बाबतीत आणि दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत आज भारतीय लोक ज्यू लोकांच्याही पुढे गेलेले आहेत. आणि आपण पन्नास पन्नास हजार लोकांचे हावडी मोदी सारखे कार्यक्रम साजरे करू शकतो. मग असं होऊनही अमेरिका अशी का वागते? आपल्याला जे स्थान अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणात मिळायला हवं ते अजून का मिळत नाही? याचं कारण आपण गर्दी गोळा करू शकतो, पण अमेरिकेत तुम्हाला जर अमेरिकन सरकारला स्वतःच्या इच्छेनुसार मी झुकवायचं असेल म्हणणार नाही, पण त्याला वळण द्यायचं असेल तर तुम्हाला सातत्याने प्रयत्न करणं आणि सातत्याने प्रयत्न करताना तुम्हाला जगाचं ज्ञान असणं, अमेरिकेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. दुर्दैवाने वस्तुस्थिती आहे की आपले लोक, भारतीय लोक अमेरिकेत सुशिक्षित आणि सर्वात श्रीमंत असले तरी मतदानच करत नाहीत. खूप कमी लोक मतदान करतात आणि मतदान करतानाही अमेरिकेच्या अंतर्गत प्रश्नांचा विचार न करता मतदान करतात. जे त्यातले हा विचार करतात ते स्वतःला अमेरिकन समजतात. म्हणजे बाडगा जसा जोरात बांग देतो तसं या लोकांना वाटतं की ते अमेरिकेपेक्षाही जास्त अमेरिकन झालेले आहेत, कारण आता त्यांना अमेरिकेचा पासपोर्ट मिळाला आणि त्यामुळे त्यांनी भारताच्या हिताचा विचार करू नये, त्यांनी अमेरिकेच्या हिताचा विचार करावा. कारण हेच आपली संस्कृती, आपला धर्म आपल्याला शिकवण देतो की आता तुम्ही त्या देशाचे नागरिक आहात, तुम्ही त्या देशाचा भल्याचा विचार करायला पाहिजे. त्यांना असं वाटणं स्वाभाविक आहे की आता हे पितृभूमी, पुण्यभूमी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लागू ठरत नाहीत, कारण आता मी अमेरिकन नागरिक झालो. पण इथे लक्षात ठेवायची गोष्ट अशी आहे की अमेरिकेतल्या कोणत्याही नागरिकाची पितृभूमी आणि पुण्यभूमी अमेरिका नाहीये. कदाचित काही रेड इंडियन लोकांची जे तिथले मूळ निवासी आहेत त्यांची असू शकेल, पण बाकी सगळे लोक अमेरिकेत उपरेच आहेत. काही चार पिढ्यापूर्वी आलेत, काही पाच पिढ्यापूर्वी आलेत, काही दोन पिढ्यांपूर्वी आलेले आहेत. आणि त्यामुळे ते लोक जर त्यांच्या पूर्वजांच्या प्रदेशाशी आपली नाळ ठेवत असतील आणि अमेरिकेचे तिथल्या संबंधांबरोबर काहीतरी भूमिका घेत असतील तर आपणही ती घ्यायला काही हरकत नाही. पण ते घ्यायला आपल्याला आपल्याबद्दलच माहिती पाहिजे. आपल्यामध्ये जो एक इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स आहे की आपले उद्योगपती अमेरिकन विद्यापीठांना पैसे देतात की त्यांनी भारतीय संस्कृतीचं संवर्धन आणि संरक्षण करावं, त्यांचा आपल्या विद्यापीठांवर विश्वास नाहीये, त्यांचा आपल्या विद्वानांवर विश्वास नाहीये. आणि त्यामुळे ती ऑड्री ट्रुश का कोणतरी आहे ती तिने आता काहीतरी भारतीय संस्कृतीवर पुस्तक लिहिलंय त्या बाईनी, जिने औरंगजेबाची भलामण केली होती. पण आपल्या लोकांना असं वाटतं की कोणतरी गोरा करतोय म्हणजे नक्कीच आपल्यापेक्षा श्रेष्ठ असणार. आणि त्यामुळे ही आपली पुढची पायरी आहे. गर्दी आपण छान जमवतो, पण आजही दुर्दैवानी असं म्हणावं लागतं की अनेकदा अशा प्रकारच्या गोष्टींमधून मुद्द्याचं बोलण्याच्या ऐवजी मोदींची परराष्ट्रातली भेट होते तेव्हा भांडणं कशावर नव्हतात, हे पास याला मिळाले त्याला मिळाले नाहीत, गुजरात्यांनी पास घेतले, पंजाब्यांनी पास घेतले, तमिळ लोकांना पास मिळाले नाहीत त्याच्यातही यांनी पास घेतले, हा माणूस त्यांच्या बाजूला का बसला, त्यांनी हार का घातला, यांनी जेवायला का दिलं, हे आपल्या भांडणाचे विषय आहेत. दुर्दैवाने या गोष्टी अजूनही होत असतील, त्या जर बदलायच्या असतील तर आपल्याला बला बराच पल्ला गाठावा लागतो. आपल्या परराष्ट्र सेवेतही या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, कारण एखादा माणूस I S झाला किंवा तो I F S झाला म्हणजे जगातलं सगळं त्याला कळतं, त्यामुळे त्याला आणखीन काही समजून घ्यायची गरजच लागत नाही.
आणि त्यामुळे बरेचदा असं होतं की आपले जे परराष्ट्र मंत्रालयाच्या अंतर्गत जे काम चालतं त्याच्यात आपले दूतावास फक्त भारतीय लोकांबद्दल तिथेच त्याच घोळक्यात राहतात. तुम्ही जर जर्मनीत तुमचा दूतावास असेल तर जर्मनीमधले डावे उजवे, जर्मनीचा इतिहास, जर्मनीतल्या वेगवेगळ्या समाज घटकांमध्ये असलेले कंगोरे, त्यांच्यात असलेला संघर्ष याचा अभ्यास करून कोणाला कोणाविरुद्ध लढवायचं, कोणाला कोणाविरुद्ध उभं करायचं, कोणाची बाजू घ्यायची, कोणाला आपल्या बाजूने तयार करायचं, या गोष्टी करायच्या ऐवजी आपण जर्मनीत असलेल्या भारतीय लोकांच्यातच आपण योगा दिन साजरे करतो, आंबेडकर दिन, आंबेडकर जयंती, गुढीपाडवा, मराठी भाषा दिन, राष्ट्रीय भाषा दिवस, या अशा गोष्टी आपण आपल्या दूतावासात साजऱ्या करतो. ते करायला पाहिजेत. पण तुम्हाला जर्मनीत असाल तर तुम्हाला जर्मनीची आंतरबाह्य माहिती पाहिजे. ती जर तुम्हाला नसेल तर मग तुम्ही किती यशस्वी होणार? या सगळ्या गोष्टी आज काढायचं कारण म्हणजे जेव्हा अशा गोष्टी होतात तेव्हा आपल्याला वाटतं आपलं नेमकं काय चुकतं, एवढं सगळं केलं तरी आपल्याला अमेरिका भाव का देत नाहीये, अमेरिका असं का वागायचा प्रयत्न करते? तर याचं कारण आहे पाकिस्तानसाठी जग कृष्णधवल आहे, सोपं आहे, कारण त्यांना विश्वगुरू व्हायचं नाहीये, त्यांना जागतिक महासत्ता व्हायचं नाहीये, त्यांना नैतिकतेशी काही देणं घेणं नाहीये आणि त्यामुळे त्यांना दोन मजले चढायचं आहे, आपल्याला दहा मजले चढायचं आहे. आणि जेव्हा दहा मजले चढायचे असतं तेव्हा आपण पाकिस्तानची बरोबरी करून चालत नाही, आपल्याला आपलं लक्ष ठेवून त्या दृष्टीने आपल्याला चालावं लागतं. ते जर आपण केलं नाही तर मग हा असा धक्का बसू शकतो. अजून मी म्हटलेलं नाही बसणार, बसलेला आहे, कारण अजूनही अमेरिकन सरकार रेंगाळतं की करावं का नाही करावं. कारण अमेरिका, लक्षात घ्या, अमेरिकेत एकाच वेळेला एकमेकांना समांतर आणि कधी कधी एकमेकांच्या विरोधात अशा अनेक लॉबी कार्यरत असतात. आणि शेवटी अमेरिका हा लॉबिंगचा देश आहे. कोण जेवढा जास्त जोर लावतो त्याला गोष्टी मिळतात, पण त्याच्यासाठी आपल्याला लॉबिंगच्या या दुनियेत उतरलं पाहिजे. आणि ते उतरायचं तर भारतीय वंशाच्या लोकांना हे सगळं राजकारण, त्यातले कंगोरे, त्यातले आंतरविरोध, या सगळ्या गोष्टींचं आकलन होणं आवश्यक आहे. ते आपण होऊ न दिल्यामुळे आपल्याला, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला दहा मजले चढायचे असल्यामुळे आपल्याला दोन मजले चढायचे नाहीत, आपल्याला दहा मजले चढायचे नाहीत, त्यामुळे आपल्याला अनुभव येतात. पण हे जे भारत पाकिस्तान युद्ध असेल किंवा आत्ताचं जे काही घडतंय हे असेल, हा आपल्यासाठी धडा आहे असं समजूया. विश्वगुरू वगैरे सगळं ठीक आहे, पण कोणी तुम्हाला विश्वगुरू करायला बसलेलं नाहीये. तुमचे पाय ओढायला शंभर जण आहेत, तुम्हाला खुर्चीवर बसवायला कोणी बसलेलं नाहीये. तुम्हाला पाय ओढणाऱ्यांना लाथा घालून त्यांना तुडवून स्वतःचा मार्ग तयार करावा लागणार आहे. जर तुम्ही केलात तरच तुम्हाला जग विश्वगुरू म्हणणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.